अधिपतिग् हवामहे वसो मम अहमजानि गर्भदमा त्वमजासि गर्भदम्. महागणपते नमः. गंधादिभिः संपूज्य सुमंगलचूर्णं समर्पयामि.
सर्वांना नमस्कार. ॲडव्होकेट्स अकॅडमी अँड रिसर्च सेंटरच्या भूमिपूजन प्रसंगी ज्यांच्या हस्ते आपण आज भूमिपूजन केलं आहे ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि खऱ्या अर्थानं सर्व वकिलांचे गार्जियन जस्टिस भूषण गवई साहेब, जस्टिस प्रसन्न वैराळे साहेब, सुप्रीम कोर्ट, बॉम्बे हायकोर्टचे आदरणीय जस्टिस ए एस गडकरी, आदरणीय जस्टिस नितीन सांबरेजी, त्यासोबत उपस्थित असलेले आमचे सहकारी श्री उदय सामंतजी, दीपक केसरकरजी, ॲडव्होकेट जनरल Maharashtra चे डॉक्टर बीरेंद्र सराफ, गोव्याचे श्री देविदास पांगम, मंचावर उपस्थित असलेले ज्यांच्या मेहनतीतून हा सगळा कार्यक्रम साकारला जातोय ते ॲडव्होकेट संग्राम देसाई, ॲडव्होकेट सुदीप पासबोला, ॲडव्होकेट आशिष देशमुख, श्री सुरेशचंद्र श्रीमाळी, डॉक्टर अमित वैद, डॉक्टर विजय पाटील, रामशेठ ठाकूरजी, सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले बॉम्बे हायकोर्टचे न्यायमूर्ती, माजी न्यायमूर्ती, वरिष्ठ वकील मंडळी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की ॲडव्होकेट अकॅडमी अँड रिसर्च सेंटरचं भूमिपूजन नुकतंच संपन्न झालं. आणि जसं या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलं की देशातली पहिली अकॅडमी ही Maharashtra मध्ये या ठिकाणी होते आणि म्हणून मी आमचं जे बार काउन्सिल आहे, Bar Council of Maharashtra and Goa, त्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी हा पुढाकार घेतला आणि अर्थातच गवई साहेबांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा पाठीमागे होत्या, त्यामुळे अतिशय कमी वेळात या अकॅडमीचं या ठिकाणी भूमिपूजन होऊ शकलं.
संग्रामजींनी सांगितलं, हे खरं आहे की सातत्याने त्यांचा पाठपुरावा असायचा. संग्रामजी पारिजात मला सातत्याने भेटायचे आणि आमच्या जागेचं काय, आम्हाला लवकर जागा द्या, आम्हाला अकॅडमी तयार करायची आहे. दोन जागा आपण त्या ठिकाणी पाहिल्या होत्या, एक पनवेललाही बघितली होती, पण तिला युजर चेंज करण्याकरता वेळ लागणार होता. पण मी आमचे मित्र उदय सामंत यांचं अभिनंदन करतो की त्यांनी पुढाकार घेतला आणि या ठिकाणी ही जी तळोजेची जागा आहे ती त्यांनी सुचवली आणि तात्काळ माननीय मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं ही जागा या ठिकाणी शासनाने या अकॅडमीकरता दिली आणि आज त्याचं भूमिपूजन देखील झालंय. खरं तर मला असं वाटतं की ही अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण आपल्या देशामध्ये बार काउन्सिल्स सगळीकडे आहेत, देशाची आहे, प्रत्येक राज्यामध्ये आहे, प्रत्येक हायकोर्टामध्ये आहे आणि आमचे सगळ्या बार काउन्सिलचे जे सदस्य आहेत ते सातत्याने प्रयत्न करत असतात की आमचे जे वकील आहेत त्यांना योग्य प्रकारचा न्याय मिळावा, सोयीसुविधा मिळाव्या, त्यांना योग्य ज्ञान मिळावं. मात्र त्याकरता एक व्यवस्था की जी नवीन वकिलांना काही चांगलं ज्ञान देऊ शकेल आणि जी न्यायव्यवस्थेमध्ये किंवा लेजिस्लेशनमध्ये देखील कॉन्ट्रीब्यूट करू शकेल अशा प्रकारची एक अकॅडमी ही अत्यंत आवश्यक होती आणि हा एक चांगला विचार या ठिकाणी मांडण्यात आला. आणि मला विश्वास आहे की आता ही अकॅडमी तयार झाल्यानंतर एकीकडे जे काही विविध क्षेत्र आहेत न्यायदानाचे, त्या क्षेत्रामध्ये ही अकॅडमी चांगलं काम करेलच, पण ज्याचा उल्लेख संग्रामजी आपण केला, मला देखील असं वाटतं की आपलं जे प्रोसेस ऑफ लेजिस्लेशन आहे त्याच्यामध्ये अधिक कॉन्ट्रीब्युशन जर आपण तुमच्या साईडचं घेऊ शकलो तर मला असं वाटतं की त्याचा एक फायदा एक चांगला कायदा बनवण्यामध्ये देखील निश्चितपणे होऊ शकतो. आणि एखादा कायदा बनवत असताना त्या संदर्भातले इनपुट्स किंवा त्या संदर्भात त्याचं ॲप्रिसिएशन हे जर अशा प्रकारची अकॅडमी करू शकली आणि ही व्यवस्था जर आपण उभी केली तर मला असं वाटतं की कायद्यांमध्ये अधिक लोकाभिमुखता आणता येते आणि अधिक अचूकता देखील आपल्याला आणता येईल. आणि म्हणून अतिशय चांगल्या प्रकारची ही अकॅडमी आता या ठिकाणी सुरू होते. खरं म्हणजे आज आपलं न्यायदानाचं क्षेत्र हे अत्यंत वेगानं बदलत आहे. मला या गोष्टीचा देखील आनंद आहे की काही दिवसापूर्वीच आपण बॉम्बे हायकोर्टच्या नवीन इमारतीचं या ठिकाणी भूमिपूजन केलं आणि आता अकॅडमीचं भूमिपूजन आपण करतोय. पण आज आपण पाहतोय की विशेषतः टेक्नॉलॉजीमुळे सर्व क्षेत्र ही खूप मोठ्या प्रमाणात बदलत आहेत.
अगदी आपल्या सुप्रीम कोर्टाने कोविडच्या काळामध्ये ज्या प्रकारे ऑनलाईन कारभार चालवला आणि त्याच्यामुळे कोर्ट बंद होऊ झाले नाहीत आणि लोकांना न्याय मिळू शकला, त्यातनं एक प्रकारचा कॉन्फिडन्स हा आज संपूर्ण ज्युडिशियरीमध्ये देखील तयार झालेला आहे की अशा प्रकारे आपल्याला ऑनलाईन कारभार चालवता येऊ शकतो आणि तो आज मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला पाहायला मिळतोय. ई फायलिंगचा आग्रह सुप्रीम कोर्टाने धरला आणि मला अतिशय आनंद वाटतो की Bar Council of Maharashtra and Goa यांनी सगळ्यात जास्त पुढाकार घेतला आणि आज आपल्या जवळजवळ सगळ्या कोर्ट्समध्ये त्या ठिकाणी ई फायलिंगची सुविधा आपण सुरू केली आणि त्यातनं एक प्रकारची ट्रान्सपरन्सी देखील आणि एक प्रकारची एफिशियन्सी देखील या ई फायलिंगच्या माध्यमातून तयार झालेली आपल्याला पाहायला मिळाली. अलीकडच्या काळामध्ये कायद्याचं जे काही शिक्षण आहे ते शिक्षण देखील मला असं वाटतं त्याचाही विस्तार मोठ्या प्रमाणात झाला आहे. पूर्वी फार लिमिटेड कॉलेजेस होते, पण आता फार चांगले कॉलेजेस तयार झाले आहेत. आमच्या या ठिकाणी पाटील साहेबांनी, विजय पाटील साहेबांनी देखील अतिशय चांगली अकॅडमी तयार केलेली, कॉलेज तयार केलेलं आहे. खरं म्हणजे जे काही मंचावर बसलेले जजेस आहेत ते जजेस ही गोष्ट निश्चितपणे समजू शक त्याचे साक्षीदार आहेत की ज्या काळामध्ये त्यांनी किंवा आम्ही लॉचं शिक्षण घेतलं त्यावेळी इतके चांगल्या कॅम्पसेसचा कधी कॉन्सेप्ट नव्हता. त्याच्यामुळे अलीकडच्या काळातले कॅम्पसेस पाहिल्यानंतर खरोखर मनापासून आनंद वाटतो की आपली एज्युकेशन सिस्टीम ही वेगानं पुढे चाललेली आहे. आणि आज जेव्हा आपण पाहतोय की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आता सगळीकडे होतोय आणि विशेषतः कायद्याच्या क्षेत्रामध्ये तो अतिशय वेगानं सुरू झालेला आहे. म्हणजे एक काळ असा होता की नवीन लॉयर्सला जेव्हा ते कुठल्या सिनियरकडे जॉईन व्हायचे त्यावेळी केस केस लॉ कसा शोधायचा, ऑथॉरिटी कशी शोधायची हे त्याला शिकवलं जायचं, ते एक महत्त्वाचं काम असायचं. पण आता मात्र चॅट जीपीटीला सांगितलं तरी ऑथॉरिटी तिथनं आपल्याला शोधून मिळते, अशा प्रकारचा एक मोठा फरक हा आपल्याला झालेला दिसतोय. मला असं वाटतं की कुठलाही जो काही बदल होत असतो तो बदल आपण अंगीकारला पाहिजे आणि त्याकरता तो बदल सर्वांपर्यंत पोहोचेल अशी व्यवस्था केली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारची अकॅडमी याकरता आवश्यक आहे की वेगानं बदलणाऱ्या या सगळ्या जगामध्ये आज जे काही नवीन येत आहे ते नवीन आमच्या लॉयर्सपर्यंत पोहोचलं पाहिजे. असं म्हणतात की आजचं जग कसं आहे तर लर्न, अनलर्न अँड रिलर्न अशा प्रकारचा मंत्र आजच्या जगाचा आहे. म्हणजे जे आपण शिकलोय ते विसरावं लागतं, नवीन शिकावं लागतं, पुन्हा जे नवीन शिकलोय ते विसरावं लागतं, पुन्हा नवीन शिकावं लागतं. त्यामुळे केवळ यंग लॉयर्स करता नाही तर मला असं वाटतं की वर्षानुवर्ष जे लॉयर्स काम करतायत त्यांच्याही करता एक अपग्रेडेशनची आवश्यकता अलीकडच्या काळामध्ये आपल्याला या सगळ्या टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट्समुळे त्या ठिकाणी करावी लागणार आहे. आणि म्हणून एक महत्त्वाचं काम हे या अकॅडमीच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. मी त्याकरता अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणजे या अकॅडमीकरता आपण सगळे लोक मदत करताच आहात, पण शासनाच्या वतीनं देखील आम्ही दहा कोटी रुपये या अकॅडमीला त्या ठिकाणी देऊ, जेणेकरून आपलं काम जे आहे हे वेगानं झालं पाहिजे. आता हे दहा कोटी रुपये अनाऊन्स करताना आमचा स्वार्थ पण आहे, कारण हे दहा कोटी रुपये तुम्हाला मिळायचे असतील तर ते डिसेंबरच्या सेशनमध्ये मिळू शकतील आणि डिसेंबरच्या सेशनमध्ये मिळवायचे असतील आम्हालाच पुन्हा राज्यावर आणावं लागेल, त्याशिवाय काही तुम्हाला ते मिळू शकणार नाहीत. त्यामुळे आणि ते तुम्ही आणणारच आहात, त्याच्यामुळे त्याच्यात काही आमच्या मनात शंका नाही आहे. पण आपण ज्या तिन्ही मागण्या पूर्ण केल्या या ठिकाणी मांडल्या, खरं म्हणजे त्याही संदर्भात निश्चितपणे मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की जो ॲडव्होकेट्स ॲक्ट आहे त्या ॲक्टला एक्सपिडाईट करण्याचा प्रयत्न आपण करू. मागच्या काळात काही थोड्याशा त्याच्यामध्ये अडचणी होत्या, पण आमचे सराफ साहेब आहेत आणि आमचे सराफ साहेब हे दोन्हीकडचं बॅलन्स करत असतात, त्यामुळे ते निश्चितपणे त्यातनं आपल्या सगळ्यांच्या मदतीनं हा जो ॲक्ट आहे हा लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला कसा करता येईल तो प्रयत्न आपला असेल. एक आपण यंग लॉयर्सच्या स्टायपंडचा विषय अतिशय चांगला विषय मांडलेला आहे. मी आज तुम्हाला एवढंच सांगतो की मी आज काही त्याची अनाऊन्समेंट करत नाही, पण एवढंच सांगतो की हा एक चांगला विषय आहे आणि आम्ही त्याबद्दल सकारात्मक आहोत. आम्ही जरूर त्या संदर्भातला जो काही सगळा विचार आहे तो पूर्ण करू, माननीय मुख्यमंत्र्यांशी देखील चर्चा करू आणि हा विषय देखील आपण निश्चितपणे मार्गी लावू. आणि तिसरा जो विषय आपण सांगितलेला आहे, आपल्याला कल्पना आहे की यापूर्वीच दोन वेळा म्हणजे मी मुख्यमंत्री असताना आणि आताच्याही काळात राज्य सरकारने कोल्हापूरला त्या ठिकाणी व्यवस्था व्हावी अशा प्रकारचा ठराव करून दिलेला आहे, कॅबिनेटचाही ठराव दिलेला आहे. त्यामुळे आता हा सगळा बॉल हा बॉम्बे हायकोर्टच्या कक्षामध्ये आहे, हा चेंडू आता त्यांच्याकडे आहे. त्यामुळे आता आमच्याकडनं जे करायचं आहे ते आम्ही केलेलं आहे. आमचं पूर्ण समर्थन आम्ही त्याला देऊन अगदी कुठल्याही त्याच्यामध्ये अँबिग्युटी नसलेला ठराव हा मागच्या काळातच दिलेला आहे. आता बॉम्बे हायकोर्टला त्याचा निर्णय घ्यायचा आहे, नक्कीच हायकोर्ट त्या संदर्भातला निर्णय घेईल. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की आपण अतिशय मेहनतीनं ही अकॅडमी या ठिकाणी उभी केली. मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी होईल ही अपेक्षा देखील व्यक्त करतो. खरं म्हणजे या कार्यक्रमात मला पूर्ण वेळ राहायचं होतं, पण आज दोन कार्यक्रम अजून पुढे असल्यामुळे मी आदरणीय गवई साहेबांची परवानगी घेतली की जरी वाईट दिसत असला तरी भाषण करून मला इथनं जावं लागणार आहे आणि त्यांनी ती परवानगी मला दिली आहे, त्यामुळे मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो. या चांगल्या कार्यक्रमाला आपण निमंत्रित केलं त्याबद्दल मी आपले मनापासनं या ठिकाणी आभारही मानतो. आणि विशेषतः सन्माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः या कार्यक्रमाला येणार होते, परंतु एक छोटंसं ऑपरेशन त्यांच्यावर झालं होतं, त्यामुळे एक दीड दिवस त्यांना आराम करायला सांगितला होता, त्यामुळे ते काही या कार्यक्रमाला पोहोचू शकले नाहीत. पण त्यांच्या शुभेच्छा त्यांच्या वतीनं या ठिकाणी मी आपल्याला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.